नमस्कार, मी Shrikrushna Aswar. आज आपण पाहणार आहोत यावल तालुक्यातील प्रसिद्ध असलेले अट्रावलचे जागृत मुंजोबा देवस्थान. तर हे अट्रावल मुंजोबा देवस्थान कुठे आहे, कसे आहे, येथे यात्रा कधी भरते व येथे कसे जायचे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अट्रावल मुंजोबा हे देवस्थान यावलपासून सहा किलोमीटर अंतरावर अट्रावल ते भालोद रस्त्याच्या कडेला एका ओट्यावर स्थित आहे. तर चला आता आपण या मंदिराकडे जाऊया. तर आता मी यावल येथून फैजपूर रस्त्याने जात आहे. यावलहून फैजपूर रस्त्याने जाताना पुढे एक पूल लागतो. त्या पुलाजवळ अट्रावल गावाकडे जाणारा फाटा आपल्याला दिसतो. हा बघा, येथे समोर उजव्या बाजूला अट्रावल गावाकडे जाणारा फाटा आपल्याला दिसतोय. तर चला या रस्त्याने आता आपण अट्रावल गावाकडे जाऊया. हे बघा, आता अट्रावल गावापर्यंत आता आपण येऊन पोहोचलो आहे. हे अट्रावल गाव आहे. येथून पुढे चालत गेल्यावर गावामध्ये एक प्रवेशद्वार आहे. हे बघा, येथे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावर मुंजोबा देवस्थानाचे नाव लिहिलेले आहे. या प्रवेशद्वारामधून भालोद रस्त्याने आपल्याला जावं लागते. हा बघा, भालोद रोड आहे. अट्रावलपासून भालोद रस्त्याने काही अंतरावर गेल्यावर मुंजोबा देवस्थान येते. तर बघा, मुंजोबा देवस्थानपर्यंत आता आपण येऊन पोहोचलो आहे. हे आहे अट्रावल मुंजोबा देवस्थान. तर चला आता आपण मुंजोबाचे दर्शन घेऊया आणि हे मंदिर कसे आहे ते आपण बघूया. हे बघा, येथे हा प्राचीन उंच वटवृक्ष आहे आणि या वटवृक्षाखाली मुंजोबाचे देवस्थान आहे. हे मुंजोबाचे देवस्थान अतिशय प्राचीन असून किमान तीन साडेतीनशे वर्षापूर्वीचे हे देवस्थान असल्याचे वयोवृद्ध व जाणकार मंडळी सांगतात. चला आता आपण मुंजोबाचे दर्शन घेऊया. हा बघा, हा समोर भालोदकडे जाणारा रोड आहे आणि या रोडच्याच कडेला मुंजोबा देवस्थान आहे. तर हे बघा, हे आहे अट्रावल मुंजोबा देवस्थान. चला आतमध्ये जाऊन मुंजोबाचे दर्शन घेऊया. मुंजोबाच्या मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करताच समोरच आपल्याला मुंजोबाचे मंदिर दिसते आणि मंदिराचा स्लॅब धुळाने काळा झालेला आपल्याला दिसतो. त्याचे कारण असे आहे, माघ महिन्याच्या पौर्णिमेपासून येथे यात्रा असते आणि यात्रोत्सव काळात मुंजोबावर वाहिलेले लोणी पूजेचे साहित्य माघ पौर्णिमेनंतर फाल्गुन पौर्णिमेपर्यंत आपोआप जळून खाक होते. म्हणजेच मुंजोबा अग्निडाग घेत असतो, त्यामुळे पूर्ण देवस्थान काळ्या धुराने काळे झालेले आपल्याला दिसते. तर चला आता आपण मुंजोबाचे दर्शन घेऊया. तर हे बघा, हे आहे मुंजोबाचे जागृत देवस्थान. मुंजोबाला नमस्कार करूया. दरवर्षी माघ शुद्ध प्रतिपदेपासून तर पौर्णिमेपर्यंत दर शनिवारी व सोमवारी येथे मोठी यात्रा भरते. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात असलेल्या शेतामध्ये नवस फेडणाऱ्या भाविकांची गर्दी असते. शेतात सोयीची जागा मिळण्यासाठी महिना दोन महिन्या अगोदरच नवस फेडणारे भाविकांना जागा निश्चित करावी लागते. नवस फेडणारे मंदिरावर पितळी घंटा दान म्हणून देण्याची परंपरा या ठिकाणी आहे. मुंजोबास दही भात चढवून मंदिर परिसरात वरणबट्टी व चुरम्याचा नैवेद्य दाखवतात. तर हे बघा, हे मंदिरासमोरील शेतं आहेत. या शेतांमध्ये यात्रा भरत असते. जळगाव जिल्ह्यासह अनेक राज्यातून भाविक येथे येत असतात आणि येथील यात्रेचा लाभ घेत असतात. यात्रोत्सवासाठी यावल येथून आठ ते दहा जादा विशेष बसेस या मार्गावर धावतात. याशिवाय रावेर, भुसावळ, जळगाव, चोपडा, मुक्ताईनगर, जामनेर, आग्रातून जादा बसेस येथे सोडण्यात येतात. असे हे अट्रावलचे जागृत मुंजोबा देवस्थान आपण बघितले. ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.